हाय सर्वांना, कसे आहात सगळे? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण आज पाहणार आहोत प्लेन साडी जी आपली सेल झालेली आहे. तुम्हाला आता जरासं चेंज चेंज व्हिडिओ आलेला पण माल बघायचा आणि गेलेला पण बघायचा आहे की जो जुना आपण म्हणतो माल जुना झाला आहे किंवा द्या आम्हाला सेलमध्ये वगैरे असा विषय होतोच, पण जुना माल कधीच होत नसतो. हे बघा साडी आपली, आणि हा ट्रेंड कधीच मला वाटतंय संपत नाहीये. प्लेन साडी एकदम सुंदर साडी आणि जी आपली सेल झाली आहे, आवडली मैत्रिणीला एकसारख्या तीन साड्या आपल्या खरेदी झाल्या. एकदम सुंदर साडी आहे. बघूया आपण लांबीला कशी होती. आणि माल आता स्टॉक ह्याचा राहिलेला नाहीये, पण तर ही साडी बघून घ्या किती सुंदर साडी होती बघा. याच्यावरती ब्लॅक कलरचा वेल्वेटचा ब्लाऊज खूप सुंदर जाऊ शकतो. ब्लॅक आणि राणी कलर, कळते का राणी त्याला कॉम्बिनेशन कळत असेल तर कमेंट करा, कशाला काही जाऊ शकतं. हा बघा पिस्ता कलरची साडी आणि लांबीला पण काही प्रॉब्लेम नाही. आपण या साडीची विक्री फक्त फक्त 350 रुपये अशी केलेली आहे, कारण आता स्टॉक संपलाय. ह्या साडीमध्ये साडी राहिलेली नाही आहेत एक पण, तुम्हाला घ्यायची असेल तर. आणि हा बघा ब्लाऊज पीस, किती शायनी ब्लाऊज पीस आलाय. आणि साडी तुम्हाला डेली यूज पण करता येऊ शकते. अगदी फ्रेश कलर आहे बघा. ही साडी सेल झाली आहे. आता दुसरी साडी पण, ज्या साड्या सेल होतात त्याच दाखवले जातात, माहिती आहे तुम्हाला. हा बघा ग्रे कलर, एकदम सुंदर कलर बघा. आता मला वाटते गणपती झाल्यानंतर गट बसतील, गटाच्या टायमाला यूज होणार हा ग्रे कलर. जास्त नाही झाला तरी गटामध्ये यूज होईलच. घटस्थापनेच्या टायमाला, गट म्हणजे बचत गट नाही हो, घटस्थापनेच्या टायमाला लागतच आपले 9 कलर वगैरे असतात काय, त्याच्यामध्ये यूज होणारा कलर ग्रे कलर. हा पण पॅटर्न आपला सेल झालाय, तुम्हाला दाखवतच असते मी आलेली साडी आणि गेलेली साडी. तर ही साडी पण आपली सेल झालेली आहे. लांबीला चांगली बघा, लांबीला उंचीला भरपूर साडी आहे. आणि ब्लाऊज पीस पण सुंदर आलाय बघा, स्पार्कल आले ब्लाऊज पीसला. हे असे स्लीव्हजला स्पार्कल येतील. खूप सुंदर साडी आहे ही प्लेन साडी, ही पण आमची सेल झाली. हा पण बघा सुंदर पॅटर्न आहे बघा. इतक्या साड्या आमच्या एक साथ सेल झाल्यात. हा पण पॅटर्न एकदम सुंदर आहे आणि एकदम कमी विक्री केली आपण याची. पिस्ता कलर आणि बटरफ्लाय वगैरे डिझाईन आली, स्पार्कल आले. ह्या साडी जास्त वॉशेबल नसली तरी दिसायला खूप सुंदर आहे बघा.
जवळून दाखवतो मॅडम. बघा किती सुंदर साडी दिसते. ह्या साडीची विक्री फक्त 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 500 रुपये अशी केलेली आहे. खूप सुंदर साडी आहे, एकदम छान दिसते साडी. सध्या मला वाटतं ट्रेंड स्पार्कलचाच चाललाय, स्पार्कलचे दिवस आलेत असं म्हणावं लागेल, आहे की नाही? आणि हा बघा ब्लाऊज पीस, किती शायनी ब्लाऊज पीस आलाय, एकदम सुंदर साडी बघा. तर अशा साड्या असतात आमच्या जान्हवी साडी सेंटरमध्ये आणि अगदी टिकाऊही असतात. तुमचं असं कन्फ्युजन होईल की आम्ही साडी घेतली आहे राणीताई, ऑनलाईन मागवली, आमची साडी खराब निघली वगैरे काय, तर असं कधीच होणार नाही. झालं शक्यतो तुम्ही आमच्या जवळपास असताल तर साडी बिनधास्त राणीताईकडे घेऊन यायची आहे. चला तर बाय.